अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे एका महत्त्वाच्या अशा विषयावर. विषय खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, मध्येच कुठे स्किप करू नका. म्हणजे जे यूट्यूबर आहेत त्या यूट्यूबरांना माझं म्हणणं काय आहे हे पूर्ण कळेल. तर त्याच्यामुळे तुम्ही जर माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या मनामध्ये कुठलेही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांविषयी नक्कीच कमेंट्स करा. मी तुमच्या प्रश्नांची प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे की पहिला विषय सांगते, नंतरचा जो विषय सांगणार आहे तो जास्तच खूप महत्त्वाचा आहे. तर पहिला एक महत्त्वाचा विषय सांगते की पंधरा जुलैपासून पंधरा जुलैपासून यूट्यूबने खूप मोठा रूल तयार केलेला आहे, खूप मोठा क्रायटेरिया असा घालून दिलेला आहे यूट्यूबरांसाठी की अशी यूट्यूबर की जे यूट्यूबर डुप्लिकेट कॉपी करून कामं करत आहात. आत्तापर्यंत सगळ्यांनी खूप जास्त मजा करून घेतली यूट्यूबवर, आत्तापर्यंत सगळ्यांनी कॉपी पेस्ट केली, काहीतरी ए आयचा वापर करून कुठलं तरी कार्टून किंवा कुठल्या तरी गोष्टींचा यूज करून त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल खूप ग्रो करून घेतलं, खूप ग्रो केलं, खूप पैसा कमवला यूट्यूबवरनं. कोणी कमवला असेल कोणी कमवला नसेल, आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. परंतु यूट्यूबने सध्या एवढा मोठा रूल्स आणलेला आहे, एवढी मोठी अपडेट आणलेली आहे की यूट्यूबचं म्हणणं आहे की यूट्यूबमध्ये आता कोण टिकून राहील, ओरिजिनल कंटेंट ज्याचा असेल, ज्याच्यामध्ये ओरिजिनॅलिटी असेल असाच यूट्यूबर आता टिकून राहणार आहे की ज्याचा आवाज यूट्यूबरचाच आवाज असला पाहिजे, यूट्यूबरचाच चेहरा असला पाहिजे, सगळ्या गोष्टीमध्ये आपली स्वतःची मेहनत असली पाहिजे, हाच यूट्यूबर टिकून राहील. नाहीतर लाखो हजारो यूट्यूबर हे संपणार आहेत त्यांचे चॅनल, लाखो हजारो यूट्यूबरांचे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत. असे यूट्यूबरांचे चॅनल डिमॉनिटाईज होतील की ज्यांनी आवाज दुसऱ्याचा आणि व्हिडिओ आपला, किंवा व्हिडिओ आपला आवाज आपला आणि व्हिडिओ दुसऱ्याचा, असं काहीतरी कॉपी पेस्ट करून ज्यांनी व्हिडिओ तुम्हाला माहिती पडली असली अपडेट, त्याच्यामुळे मी या अपडेटविषयी खूप जास्त बोलत नाही. परंतु आता असे कंटेंट चालणार आहेत, असे यूट्यूबर चालणार आहेत की ज्यांचं स्वतःचं ओरिजिनॅलिटी आहे, ज्याची स्वतःची मेहनत आहे, असेच यूट्यूबर आता पुढे जाणार आहेत, त्यांचेच चॅनल मॉनिटाईज होतील. पंधरा जुलैपासून खूप मोठे अपडेट येणार आहे. तर तुम्हाला या गोष्टीविषयी माहिती नसेल तर तुम्ही ती माहिती करून घ्या. खूप मोठा व्हिडिओ होतो, मला आज त्या व्हिडिओबद्दल बोलायचं नाही, कारण की प्रत्येक यूट्यूबरला ही माहिती माहितीच पडली असेल की पंधरा जुलैपासून कुठलं अपडेट येणार आहे असं म्हणून. तर मला त्या विषयावर खूप जास्त भर द्यायची नाही. माझा महत्त्वाचा विषय असा आहे की बघा, यूट्यूबवर माझं चॅनल मॉनिटाईज झालं, त्यानंतर मी व्हिडिओ टाकत आहे, तर माझ्या प्रत्येक चॅनलला सॉरी प्रत्येक व्हिडिओला नवीन नवीन यूट्यूबर मला जॉईन होत आहेत. सगळ्यांना खूप thank you, सगळ्यांचे खूप आभार. मी सगळ्यांना धन्यवाद बोलते की तुम्ही सगळ्यांनी मला एवढा छान सपोर्ट केला, आत्तापर्यंत पण खूप छान सपोर्ट करत आहात. तर सगळ्यात महत्त्वाची विषय म्हणजे बघा, ज्याने जर ह्या कमेंट्स केल्या असतील तर त्याला नक्की जाणवेल की मी ही कमेंट्स केलेली आहे असं म्हणून. तर मी तो शब्द फक्त एकदाच बोलते, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कन्फ्यूज होऊ नका. तो शब्द मला बोलायला सुद्धा इथं चालणार नाही.
मलासुद्धा तो शब्द मी एकचदा बोलेल, परत परत मी तो शब्द रिपीट करणार नाही. ज्यावेळेस मला तिथं तो वर्ड्स यूज करायचा आहे, ज्यावेळेस मला तो शब्द तिथे यूज करायचा आहे, त्यावेळेस मी डॉट डॉट हा शब्द यूज करते. ज्यावेळेस मी डॉट डॉट हा शब्द यूज केला त्यावेळेस तुम्ही समजून घ्या की मला कुठला शब्द इथे यूज करायचा होता असं म्हणून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ज्या ताई आहेत, मला जे दादा आहेत, त्यांचे मला कमेंट्स आल्या की ताई आम्हाला पहिला शब्द आला, पहिली कमेंट्स आली ताई आम्हाला सपोर्ट करा, आणि दुसरी कमेंट्स आली. आता बघा मी हे दोघं शब्द एकच आहेत, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, हे शब्द दोघी एकाच टाईपचे आहेत, एकाच याच्यामध्ये आहेत. फक्त मी त्या शब्दांना आता डॉट डॉट हा शब्द यूज करेल, तुम्ही समजून घ्या, कारण मला सुद्धा हा शब्द परत परत बोलायला इथं चालणार नाही. मला सुद्धा धोका आहे, माझा सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे मी परत परत यूज करणार नाही. तुम्ही समजून घ्या, अंडरस्टँड करून घ्या. तर असे यूट्यूबरांचे कमेंट्स येतात की ताई मला डॉट डॉट करा, मला सबस्क्राईब करा किंवा मला सपोर्ट करा असं म्हणून. तर मुळीच असं बोलू नका तुम्ही. जर तुम्ही कोणाच्या पण चॅनलवर जात असणार, कोणाच्या पण व्हिडिओला जात असणार, तुम्हाला माहिती नसेल, हा विषय खूप मोठा झालेला आहे. आता ए आय आलेला असल्यामुळे पहिले हे सगळं नव्हतं, आता सगळी रोबोट सिस्टीम आहे. आता म्हणजे रोबोट सिस्टीम पहिल्यापासूनच होती, परंतु आता खूप मोठ्या यूट्यूब खूप वेगळे वेगळे अपडेट काढत आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पद्धती आणि मेथड मेथड आता यूज करत आहे यूट्यूब. कारण की जो तो यूट्यूबवर येतो आहे, जो तो यूट्यूबवर कॉपी पेस्ट करून काहीही न मॉनिटाईज करण्याचा प्रयत्न करत आहेत यूट्यूब चॅनल, म्हणून आता यूट्यूबही तेवढंच अलर्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही जर परत परत माझ्या चॅनलला आले आणि माझ्या चॅनलवर येऊन तुम्ही म्हटले की ताई मला डॉट डॉट करा, परत तुम्ही एका दुसऱ्या चॅनलला गेले, त्या चॅनलला त्या यूट्यूबरने टाकलं आहे की माझा चॅ आता काल एका ताईचा चॅ चॅनल मॉनिटाईज झाला, त्यांनी मला मेल सॉरी कमेंट्स केली होती की ताई माझा कधी होईल मॉनिटाईज असं म्हणून. तर त्यांचा काल मला आलं नोटिफिकेशन आलं, तर त्याच्यावर मला दिसलं की त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं असं म्हणून. तर मे बी तुम्ही पण त्यांच्या चॅनलवर गेला तर लगेच तुम्ही त्यांना सांगणार की मला मॉनिटाईज करा असं, सॉरी मला डॉट डॉट करा असं म्हणून. तर लगेच तुम्ही तिसऱ्याच्या याच्यावर गेले, तुम्ही म्हणणार की मला डॉट डॉट करा असं म्हणून. जर तुम्ही कंटिन्यू असे जर सगळ्यांना कमेंट्स टाकत राहिल्या ना, तर मी सांगते तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होऊन जाईल किंवा तुमचं चॅनल डिलीट केलं जाईल. डिमॉनिटाईजपेक्षा तुम्ही तर मॉनिटाईज अजून झालेलं नाही आहे, पण तुमचं चॅनल डिलीट केलं जाईल, हे मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं असेल तर ते चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतं असं कमेंट्स केल्यानंतर आणि हे दोन शब्द बोलल्यानंतर. आणि दुसरा शब्द दुसरा विषय म्हणजे जर तुम्ही जर कधी चॅनल असेल तुमचं तर ते डिलीट केलं जाईल जर तुम्ही हा शब्द बोलणार तर. परत परत ह्या कमेंट्स कोणालाही टाकू नका, परत परत ह्या कमेंट्स लिहू नका. मी हा व्हिडिओ माझा काढण्याचा विषय एकच आहे की मला एवढ्या ताईंची, एवढ्या दादांची, एवढे चांगले सज्जन माणसं आहेत, म्हणजे त्यांच्या जेव्हा मी डी पी बघते, जो प्रोफाईल पिक्चर बघते, त्याच्यावरनं मला दिसतं की अशा घरचे सज्जन लेडीज आहेत, चांगल्या घरचे जेंट्स आहेत, त्यांच्या मला कमेंट्स आलेले आहेत. तर त्या जेव्हा नोटी त्या प्रोफाईलवर जेव्हा मी जात असते तेव्हा मी बघते, तेव्हा मला त्यांच्याकडे बघून वाटतं की नाही नाही ही व्यक्ती खरंच चांगली आहे, रॉयल दिसते चेहऱ्यावरनं. तर यांना ह्या लोकांसाठी जे लोकांची खूप तळमळ चालू आहे की माझा चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे, माझा चॅनल सक्सेस व्हायला पाहिजे. जर तुम्ही जर अशा कमेंट्स टाकत असणार तर मला खरंच तुमच्याविषयी दया आली की दया येण्याचं काम एकच आलं की एवढे लोक खूप जास्त कष्ट करतायत, ताई माझा चॅनल कधी सक्सेस होईल, ताई मला कधी व्ह्यूज येतील, मला व्ह्यूज येत का नाही आहे, सबस्क्राईब वाढत का नाही. तुमची ती तळमळ बघून मला खरंच असं वाटलं ना की काहीतरी केलं पाहिजे या लोकांसाठी, जेवढं आपल्याकडनं होत असेल तेवढं काहीतरी चांगलं केलं पाहिजे, चांगल्या गोष्टी यांना सांगितल्या पाहिजे, जेणेकरून कोणी कोणी यूट्यूबचा अभ्यास खूप कमी करतंय किंवा त्याला टाईम नाही यूट्यूब बघायला, किंवा भरपूर अशा गोष्टी असतात की जेवढे बारीक बारीक व्हिडिओ किंवा अपडेट तुम्हाला माहीत पडत नाही तर तेवढे अपडेट तुमच्यापर्यंत पोचवण्या पोचवले पाहिजे असं मला कुठेतरी वाटलं. त्याच्यामुळे मग मी विचार केला की असा विषय तुम्ही कुठेच काढू नका, कारण की दोन चॅनल तुम्हाला माहिती नसतील, नवीन यूट्यूबरांचे दोन चॅनल डिलीट केले गेले आणि त्यांना मेल पण आला, त्यांना मेल आला की तुम्ही अशा अशा चॅनलांवर अशा अशा ठिकाणी व्हिडिओला तुम्ही अशा अशी कमेंट्स टाकलेली आहे की मला डॉट डॉट करा असं म्हणून. तर असं बोलू नका, असं करू नका, कधीही तुमचं चॅनल डिलीट केलं जाईल, मॉनिटाईज असेल तर डी डिमॉनिटाईज केलं जाईल. म्हणून आजपासून हे करणं बंद करा, एकदम बंद करा, हे बोलणं एकदम बंद करा, अशा कमेंट्स करणं बंद करा आणि बोलूच नका मुळीच. म्हणजे आता मी सांगते पहिला विषय काय होतो. जर तुम्ही जर मला असं म्हटलं तर मला एका ताईंचा काल असा कमेंट्स आली, त्यावेळेस मला विचित्र वाटलं, म्हणजे ते खूप विचित्र वाटलं मला, असं मी त्यांना नावं ठेवत नाही पण मला विचित्र वाटलं की ताई मी तुम्हाला केलेलं आहे तर तुम्ही पण मला करा असं म्हणून. परत परत तुम्ही तसं रिपीट करत आहात तर तिथं यूट्यूबला लगेच कळतं तुमच्या चॅनलचं एक यू म्हणजे वन मुमेंटमध्ये तिथं लगेच जातं, ए आयला लगेच यूट्यूबला कळतं की याने इथं इथं अशी कमेंट्स केलेली आहे. आता मी जर म्हटली की मला या कमेंट डिलीट करायच्या आहेत तर मी अशा लोकांना रिप्लाय तर देऊच शकत नाही, तरीही मी माझा चॅनल धोक्यात घालून मी तुम्हाला बघितलं असेल तुम्ही मी तुम्हाला हर्टचं सिम्बॉल पण पाठवते, तुम्हाला लाईक पण पाठवते. जेव्हा तुम्ही म्हणतात की ताई मला डॉट डॉट कर, मी तुला केलेलं आहे तू पण मला कर, असं केल्यानंतर मी माझं चॅनल स्वतः धोक्यात घालते की जे होईल ते महाराजांवर सोडून दिलं मी सगळं असं म्हणून सोडून दिलेलं आहे. तर मी तरी पण त्या लोकांना लाईक पण केलं आहे, हर्ट पण केलं आहे, हर्टचं सिम्बॉल पण केलं आहे. जर तुम्हाला जर डाऊट असेल तर तुम्ही जाऊन स्वतः बघा. तसं बघायला गेलं तर काही यूट्यूबर आता सध्या असे कमेंट्स डिलीट मारत आहात, कारण की तुम्ही जर मला ते कर करणार तर मलासुद्धा त्याच्यामध्ये धोका आहे, परंतु तरीसुद्धा मी रिस्क घेऊन तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय केलेला आहे. आणि पहिली महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला जर असं वाटत आहे ना की समोरच्याने तुम्हाला डॉट डॉट केलं पाहिजे असं म्हणून, तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने एक सिम्पल कमेंट्स टाका की कशी कमेंट्स टाकू शकता तुम्ही की ताई मला माझं माझं पण यूट्यूब चॅनल आहे, माझं चॅनल एकदा चेक कर, किंवा असं पण टाकू शकतात, ताई मी पण नवीनच यूट्यूब चॅनल काढू चालू केलं एकदा चेक करते का, किंवा मा असं पण टाकू शकतात, ताई यूट्यूब चॅनल चालू केल्याचे फायदे. तुम्ही कुठल्याही ते दोन शब्द सोडून तुम्ही कुठल्याही तुमच्या मनातल्या कम कमेंट्स टाका. बघा मी माझ्यावरनं सांगते, मी तुम्हाला तुमच्या जेव्हा मला कमेंट्स येतात ना, रोज कमेंट्स येतात तुमच्या, मला रोज कमेंट्स येतात, तर मला जितक्या पण नवीन कमेंट्स आल्या, आता जेवढे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जसे की संध्या सोनवणे माझे जुने सबस्क्रायबर आहे, सुजाता बाविस्कर, कल्पना साळुंके, काय ती नेहा सोनवणे म्हणून, हां नेहा सोनवणे का काहीतरी सोनवणे आहेत, अशा माझ्या ज्या जुन्या सबस्क्रायबर आहेत यांना मी ओळखते, त्यांना मी जाऊन बघून घेतलेलं आहे मी त्यांचं की त्या यूट्यूबर नाही आहेत. मला ज्यांच्या नवीन नवीन कमेंट्स आल्या मी त्या कमेंट्सला त्या कमेंट्सला मी जेव्हा रिप्लाय देत असते तेव्हा त्या कमेंट्सला मी क्लिक करते. क्लिक केल्यानंतर मी त्यांच्या चॅनलला जाते, व्ह्यू चॅनलमध्ये जाते आणि त्या लोकांचे चॅनल आहेत की नाही आणि चॅनल जर असतील तर मग ते चॅनल कशाविषयी, मी प्रत्येक जितक्या पण लोकांनी मला कमेंट्स केली मी प्रत्येकाचं चॅनल व्ह्यू केलं, चॅनलमध्ये गेली, चॅनलचा कंटेंट कोणता आहे ते बघितलं. आणि तुम्हाला जर माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही बघा, ज्या दिवशी मला तुम्ही कमेंट्स केलेली ना त्या दिवशी नसेल तर त्याच्या एक दोन दिवसांनी जर तुम्हाला जर एखादा डॉट डॉट जर तुमचा वाढला असेल, आता डॉट डॉट म्हणायला मला परत परत योग्य वाटत नाही, पण एखादा जर तुमचा सबस्क्रायबर वाढला असेल तर तो ओळखून घ्या की तो सबस्क्रायबर मीच आहे, मीच ती सबस्क्राईब केली. जितक्या पण लोकांनी मला माझा चॅनल मॉनिटाईज झाल्यापासून जितक्या पण लोकांनी मला खूप कमेंट्स केल्या आहेत बिचाऱ्यांनी, कुठल्या मला हे करा सपोर्ट करा अशासाठी नाही, पण चांगल्या वाईट कितीही कमेंट्स केल्या, कुठल्याही कमेंट्स केल्या, छान व्हिडिओ आहे, मस्त व्हिडिओ आहे, छान बोलतेस ताई, मी प्रत्येकाच्या व्हिडिओला भेट दिली, कमेंट्सला भेट दिली आणि प्रत्येकाचे चॅनल चेक केले. चॅनल सगळे नाही चेक केले, फक्त कंटेंट कुठला आहे ते बघितलं, वरचं बॅनर बघितलं, बाकी मी सगळे व्हिडिओ बघितले नाही, परंतु प्रत्येकाच्या चॅनलला जाऊन मी क्लिक केलं. आता काय क्लिक केलं तुम्ही ते समजून घ्या. तर जर माझ्यासारखी जर कोणी दयावान असेल, माझ्यासारखी जर कोणी विचार करणारी असेल की चला बाबा ह्या लोकांना आपण ओळखत नाही, हे लोक आपल्या रक्ताच्या नात्यातले नाही, तरीसुद्धा ह्या लोकांनी आपल्याला डॉट डॉट केलेलं आहे, ह्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे, तर इन फ्युचर किंवा आत्ताच्या घडीला किंवा इन फ्युचर मी ते ऋण व्यक्त करण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुम्हाला मी काही खाऊ घालणार नाही, तुम्हाला मी काही पिऊ घालणार नाही किंवा पैसे देऊन तुमचं ऋण व्यक्त करू शकणार नाही, तुमचा सत्कार करू शकणार नाही. तर मला तुमच्या ऋणात राहायचं नाही. आता बघा, असं म्हणतात की कोणीही कोणाच्या ऋणात राहण्या राहायचं नसतं, कोणीही कुणाच्या ऋणात राहिल्यानंतर मरण पावायचं न म्हणजे मरायचं नसतं. ज्याचे त्याचे ऋण ज्याच्या त्याच्या टायमावर त्याच्या त्याच्या याच्यावर फेडून द्यायचे असतात, ऋणमुक्त होऊन जायचं असतं. आणि माझा स्वभावही तसाच आहे, जर कोणी मला जर कधी चहाला बोलवलं, नाश्त्याला बोलवलं तर पटकन मी, कोणी मला जेवायला बोलवलं तर पटकन मी त्या डोक्यातनं ओझं रिकामं करण्याचा प्रयत्न करते की नको, आपल्याला याच्या ऋणातनं राहायचं नाही, याने आपल्यावर ऋण केलं आहे ना तर आपण पण ते ऋणमुक्त होऊन जावं. म्हणून मग तुम्हाला जर अनुभव आला असेल, जर आला असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा की ताई हो तू जे बोलते, राखी तू जे बोलते ते खरं बोलते असं म्हणून. ज्या दिवशी तुमचा वाढला असेल तर तो माझाच वाढलेला आहे हे तुम्हाला मी शंभर टक्के सांगते. आणि आजही जेवढ्याही कमेंट्स कालपासून परवापर्यंत येत आहेत तितक्या कमेंट्सला मी रिप्लाय देऊन चॅनलला रिव्ह्यू करून मग मी ते वाढवते, क्लिक करते तिथं, तर तो माझाच आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जर माझा सांगण्याचा उद्देश आहे, जर कोणीतरी दयावान माझ्यासारखी व्यक्ती असेल आणि तुम्हाला जर वाटत आहे की याने मला डॉट डॉट करावा असं म्हणून, तर साधी तुम्ही एक कमेंट्स टाका. आणि जे मला जुने सबस्क्रायबर आहेत, आता कालच्या दोन एक ताई मला नवीन ताई नी कमेंट्स केली, आज एका नवीन ताईंनी कमेंट्स केली की ताई माझी डेअरिंग वाढत नाही, मला बोलता येत नाही किंवा असे भरपूर कमेंट्स होतात. मी लगेच त्या चॅनलला वेळ मिळाल्यानंतर व्ह्यू रिव्ह्यू करते, ते चॅनल बघते आणि लगेच तिथं सबस्क्राईब करते. काहींना राहिलं असेल कारण अजूनपर्यंत मी त्या कमेंट्सपर्यंत पोहोचलेली नाही आहेत, काहींचं सबस्क्राईब करायचं राहिलेलं आहे माझं.
तर सॉरी, माझ्याकडनं परत परत तो शब्द बोलला जातोय. तर माझ्यासाठी सुद्धा ही मोठी रिस्क आहे. एवढं बोलल्यानंतर जर ही एवढी रिस्क असू शकते तर प्लीज अशा कमेंट्स करू नका तुम्ही. हे करणं खूप चुकीचं आहे. तर याच्यामुळे तुमचं चॅनल तर धोक्यात येईलच, पण ज्याच्या चॅनलला तुम्ही धोका ज्याच्या चॅनलला तुम्ही कमेंट्स करताय त्यालासुद्धा हा धोका आहे, कारण तो रिप्लाय तर काही करू शकत नाही. आता बाकीचे यूट्यूबर जे आहेत त्यांनी तर त्याच्या कमेंट्स डिलीट मारले आहेत, मी तर डिलीटसुद्धा मारल्या नाही की नको बाबा, प्रत्येक माणसाला होप्स आहेत, प्रत्येकाला होप्स आहेत, आशा आहेत की आपला पण यूट्यूब चॅनल चांगलं ग्रो व्हायला पाहिजे असं म्हणून. परंतु ते चुकीचं आहे करणं. तुम्ही दुसऱ्या प्रकारे कमेंट्स करू शकतात. म्हणजे माझ्यासारखी जर अलर्ट असेल यूट्यूबर आणि तिला जर वाटत असेल की हिचं उद्देश हा कमेंट्स करण्याचा काय आहे, की हिला काय पाहिजे, हिला या ह्या कमेंट्समधनं काय पाहिजे, तर नक्कीच तो ते काम करेल आणि त्याच्या ऋणातून मुक्त होईल. इकडं मला कमेंट्स पडायच्या, इकडं माझे सबस्क्रायबर वाढायचे, मला लगेच कळायचं की ज्याने कमेंट्स केलेली आहे त्याला त्याने मला सबस्क्राईब केलं आहे, त्यानेच मला वोट केलेलं आहे असं म्हणून. तर मी लगेच त्याच्या चॅनलला जायची आणि त्याला पण मी ते क्लिक करायची बटन. त्याच्यामुळे मी पण त्या ऋणातून मुक्त होत गेली आणि अजूनही तेवढंच होणार आहे, अजूनही तशाच गोष्टी घडत राहणार आहे. फक्त मी माझ्या तोंडून बोलणार नाही, कारण इथं बोलल्यावर पण तेवढंच चुकीचं आहे, धोका आहे आणि तुम्हाला केल्यावर पण तेवढंच धोका आहे. त्याच्यामुळे असं बोलू नका. तर झाला हा विषय महत्त्वाचा विषय, सगळ्यात महत्त्वाचा. जर तुम्हाला याच्यामध्ये कळलं असेल तर मला येस म्हणा कमेंट्समध्ये. काहीतरी तुमच्या तोंडून जे शब्द निघत असतील माझ्याविषयी ते काढा कमेंट्समध्ये, किंवा मग नसेल कळलं तर प्रश्न विचारा तुम्हाला कळलं नसेल तर. झाला विषय. आता दुसरा विषय, भरपूर यूट्यूबर आहे असं म्हणून की ताई व्ह्यूज येत नाही, सबस्क्राईब वाढत नाही, माझी डेअरिंग नाही आहे, मला बोलता येत नाही, मी लाँग व्हिडिओ का काढून ठेवलेत पण लाँग व्हिडिओ बोलता येत नाही, मी विसर पडून जाते असं म्हणून. हो, होतं हे सुरुवातीला, माझंसुद्धा सुरुवातीला व्हायचं, कधी कधी आत्तासुद्धा होतं. काय असतं, आपण जेव्हा एडिटिंग करत असतो, एडिटिंग केल्यानंतर व्हॉइस ओव्हर देत असतो, व्हॉइस ओव्हर जेव्हा देत असतो आपल्या लेडीजच्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात, खूप सारे. वेळात वेळ काढून आपण एडिटिंगला करायला बसत असतो, वेळात वेळ काढून आपण व्हॉइस ओव्हर द्यायला बसत असतो. ज्यावेळेस डोक्यावर खूप जास्त कामं असतात ना, माझंही तसं असतं, किचनमध्ये पसारा असेल किंवा नेक्स्ट काहीतरी काम करायचं असेल, घ्यायला जायचं असेल मुलींना, ते सुद्धा डोक्यात विचार असतात. आणि राहतं काय, आपली जेव्हा आपला जो ब्रेन असतो तेव्हा तो ब्रेन एडिटिंग करत करत खूप थकून गेलेला असतो. एडिटिंग करायला एवढा टाईम लागतो आणि त्यानंतर परत व्हॉइस ओव्हर द्यायला म्हणजे आपला ब्रेन एकदम शांत होऊन गेला असतो, थकून गेला असतो. तर मी तुम्हाला एक टेक्निक सांगते, जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ काढायचे असतील, तुमच्यामध्ये हिंमत होत नसेल तर एक टेक्निक सांगते मी तुम्हाला. एडिटिंग करताना तुम्ही सुरुवातीला रात्री झोपायच्या अगोदर एडिटिंग करून घ्या. पहिल्या दिवशी तुम्ही एडिटिंग करून घ्या, एक तर सकाळी तुम्ही एडिटिंग करून घ्या, पूर्ण एडिटिंग कंप्लीट करून टाका. आणि खूप जास्त गॅपनंतर आता मी काय करते सहसा, रात्री सगळं आवरलं गेलं, सगळेजणी गेले सगळे, मी एकटी आता हॉलमध्ये, मी एकटी शांत चित्ताने एडिटिंग करते. रात्रभर ती एडिटिंग तशीच राहू देते, पूर्ण कंप्लीट एडिटिंग केल्या गेल्यानंतर एडिटिंग केल्यानंतर स्क्रीनशॉट काढून ठेवते, म्हणजे मला थंबनेल बनवता येतील असं म्हणून. तर एडिटिंग करता करता स्क्रीनशॉट पण काढून ठेवते आणि त्यानंतर थंबनेलसाठी. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी दुपारून नविका यायच्या पहिले किंवा नविका यायच्या पहिले तो होतच नाही, म्हणजे तिच्या साडे अकरा पावणे बाराच्या टायमापर्यंत तो होतच नाही व्हॉइस ओव्हर. तर ती आल्यानंतर मग मी तिला शांत करते, जेवण वगैरे देते आणि मग त्यानंतर मग मी व्हॉइस ओव्हर देते. आता तेव्हा पण असं असतं की त्यानंतर पण आपल्या घरातले कामं भरपूर पडलेले असतात, तर मग असं असतं, जेव्हा आपण व्हॉइस ओव्हर देत असतो तेव्हा डोकं शांत असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आपले डेअरिंग. आपल्याला एकच गोष्ट वाटते की मी जर हे बोलली, माझ्याकडनं जर हे बोललं गेलं तर मग लोकं मला नावं ठेवतील का, माझ्या मैत्रिणी मला नावं ठेवतील का, माझे शेजारचे मला नावं ठेवतील का, कोणी मला काय म्हणेल का. बघा, तुमच्यासारखेच विचार सगळ्यांचे राहतील असं नाही. तुमचा एखादा विचार लोकांना कसा आवडून जाईल हे तुम्हाला पण कळणार नाही. त्याच्यामुळे माझी एक महत्त्वाची टिप्स सांगते, व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहा, कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा. तुम्ही जे शूटिंग करून घेतायत आणि बघा आपण म्हणतो की मी हे काम करते, मी हे बोलणार आहे, तर हे लोकांना आवडेल का? हो, तोच व्हिडिओ व्हायरल होतो. जे आपल्याला आवडत नाही तोच व्हिडिओ व्हायरल होतो. मी हे पहिले पण बोललेली, जे आवडायला आपल्याला आवडत नाही ते लोकांना आवडत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ टाकत असताना असं शोधा की मी माझ्यामधनं लोकांना काय आवडलं, माझ्याकडचं असं काय होतं की ते लोकांना आवडलं, माझ्याकडे असं काय आहे की ते लोकांना भावलं. हा तुम्ही स्वतःमध्ये ॲनालिसिस करा, स्वतःचा स्वतः अभ्यास करा आणि तीच गोष्ट लोकांना द्या, ती खरी गोष्ट. पहिली एक गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फेक काही दाखवू नका, चुकीचं काही सांगू नका. जी गोष्ट जोपर्यंत खरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोचत नाही तोपर्यंत तुम्ही लोकांपर्यंत पोचवू नका. जोपर्यंत तुम्हाला खरी इन्फॉर्मेशन माहिती पडते तरच तुम्ही लोकांना सांगा, नाहीतर खोटी इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोचवू नका. लोकांचा खूप विश्वास उडून जातो. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरे यूट्यूबर दुसरे यूट्यूबर काहीतरी मलासुद्धा अनुभव आला, दुसरे यूट्यूबर काहीतरी तुम्ही विचारता काय, ते सांगतात काय, त्यांना तुम्हाला विचारायचं काय, त्यांना सांगायचं काय, अशा गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका. मी माझा स्वतःचा किस्सा सांगते. एक यूट्यूबर आहे, तीन वर्षापासूनचं तिचं यूट्यूब चॅनल आहे. आता मे बी मी नाव सांगू शकत नाही यूट्यूबरचं. तर मला थंबनेलचं असं वाटत होतं की माझं जे थंबनेलची साईज आहे ती साईज छोटी आहे आणि तिच्या थंबनेलची साईज मोठी आहे. तर मी तिला सहज एक मॅ कमेंट्स केली की तू कुठलं क थंबनेलला कुठली साईज यूज करते. तिने मला किती छान उत्तर द्यायला पाहिजे होतं की बाबा ही पण एक असेल, हिला पण गरज असेल थंबनेलची, it's okay, तू माझ्या याला कमेंट्सला जाऊन बघू नको की मी यूट्यूबर आहे की नाही आहे, की तुला वेळ नसेल, पण माझ्या प्रश्नाला पूर्ण उत्तर तर तू देण्याचा प्रयत्न कर. तर बरं, मी याच्यातनं थंबनेल बनवते, ह्या या व्हिडिओ ह्या या कशामधनं म्हणजे याच्यामधनं मी थंबनेल बनवते आणि मग मी थंबनेलची साईज एवढी एवढी ठेवते, असं तुम्हाला कंप्लीट उत्तर दे. तिने मला आन्सर काय दिलं असेल बरं की तिथं जेवढी थंबनेलची साईज असते ना, आन्सर काय दिलं, तिथं जशी थंबनेलची साईज दाखवली असते त्याप्रमाणे करते. आता मला सांगा, तिथं म्हणजे ती कोणत्या याच्यामधनं प्ले स्टोअरमध्ये जाऊन कोणत्या ॲपमध्ये, सॉरी कुठल्या ॲपमध्ये ती थंबनेल बनवते हे मला कसं काय कळेल बरं. आता मला जर हे आन्सर विचारलं असतं तर मी लगेच सांगितलं असतं की ताई मी ह्या ह्या ॲपमधनं थंबनेल बनवते आणि त्या ॲपमध्ये थंबनेलची साईज अशीच दाखवली, मी असं पूर्ण उत्तर दिलं असतं. तर असे पण काही यूट्यूबर आहेत की त्यांना असं वाटत असतं नेहमी की आमचंच चांगलं व्हायला पाहिजे, आम्हीच सक्सेस व्हायला पाहिजे, अशी यूट्यूबर आहेत. आणि तिलाच परत मी सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न विचारला होता जेव्हा माझा चॅनल मॉनिटाईज झालं नव्हतं, पहिल्यांदा तिला मी प्रश्न हा विचारला होता की मला जर तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी कशी कॉन्टॅक्ट करू शकते. तिने सगळ्या कमेंट्सला आन्सर दिलेले, सगळ्या कमेंट्सला तिने रिप्लाय केलेला, फक्त तिने माझ्या कमेंट्सला एकही रिप्लाय केला नाही. मी पूर्ण बघितलं, मला तेव्हा खूप वाईट वाटलं की असं नको वागायला पाहिजे. जर मी जर म्हणते की मला तुझे, मी काही तिचा मोबाईल नंबर मागितला नाही, मी म्हटलं की तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मला एक तर मेल दे तुझा मेल I D, किंवा मग तुझं हे दे, असं इंस्टाग्राम I D they. Instagram I D होता तिचं, पण इंस्टाग्राम I डीला तिचा फोटो वगैरे काहीच नव्हता, म्हणून तिच्या नावाने भरपूर जणी येत होते, तिथं दिसत होते, त्याच्यामुळे मला सर्च करता येत नव्हतं. तर असे पण काही यूट्यूबर आहेत की त्यांना नेहमी वाटत असतं की आमचंच छान व्हायला पाहिजे किंवा आम्हीच बेस्ट बाबा असं म्हणून, परंतु तसं नसतं. प्रत्येकाला आशा असतात, प्रत्येकाला होप्स असतात की मी मी पण सक्सेस व्हायला पाहिजे, इतर जसे सक्सेस होत आहेत तसं मला पण सक्सेस मिळायला पाहिजे असं म्हणून. परंतु अशा यूट्यूबरांवर पण काही विश्वास ठेवून फायदा राहत नाही. त्याच्यामुळे असे यूट्यूबर शोधा की ते खरंच जेन्युइन आहेत, त्यांना त्यांची स्वतःची जेवढी काळजी ना तेवढी दुसऱ्याची पण त्यांना काळजी आहे. असे यूट्यूबरांवर तुम्ही विश्वास ठेवा. मी तरी असं म्हणते की अशा यूट्यूबरांवर जर माणूस विश्वास ठेवला ना तर खरंच तोच यूट्यूबर खरंच पुढे जाऊन सक्सेस होईल आणि त्याचाच लोकांवर त्याच्यावर विश्वास बसेल. असेही काही जेन्युइन यूट्यूबरसुद्धा असतात की त्याच्यावरच तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. आता राहिला याचा कॉपीराईट स्ट्राईकचा आणि कॉपीराईट, तुम्हाला कॉपीराईट आणि कॉपीराईट स्ट्राईक याच्याविषयी तुम्हाला पण सुद्धा मी थोडीशी माहिती सांगते. कॉपीराईट आणि कॉपीराईट स्ट्राईक जर लागला किंवा कम्युनिटी स्ट्राईक जर लागला तर ह्या गोष्टीसुद्धा तेवढ्याच रूल्स फॉलो करावे लागतात यूट्यूबरांना. म्हणून मला एका ताईचं मॅसेज कमेंट्स आले की ताई तुम्ही सॉन्ग कुठून घेतात, यूट्यूबचे स्पेशल असे सॉन्ग्स असतात तिथूनच तुम्ही सॉन्ग्स घ्या, कारण तिथूनच सॉन्ग्स घेतले की तुम्हाला कुठलाही कॉपीराईट कॉपीराईट स्ट्राईक किंवा कम्युनिटी स्ट्राईक लागत नाही. तर अशा ज्या यूट्यूबच्या बारीक बारीक गोष्टी आहेत ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, तरच तुम्ही तुम्हाला सक्सेस मिळेल. आणि व्ह्यूज सबस्क्राईबची ह्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा करूच नका, अजिबात अपेक्षा करू नका, कारण की तुम्ही जेवढा तुमचा खरा कंटेंट तुमचं चांगलं जर लोकांना देण्याचा प्रयत्न कराल तर नक्कीच तुम्ही सक्सेस होणार. आणि लोकांचं मन जिंकण्यासाठी खूप जास्त कष्ट करावे लागतात, लोकांच्या मनामध्ये उतरण्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. त्याच्यामुळे लोकांचं मन आपण सहजासहजी जिंकू शकत नाही. एकदा जर लोकांचा आपल्यावर विश्वास बसला ना तर नक्कीच लोकं आपल्याला सपोर्ट पण करत असतात आणि आपल्या तोंडून जास्तीत जास्त चांगलं खरं आणि लोकांना म्हणजे काय देण्याचा प्रयत्न होईल हा आपण विचारही करू शकत नाही. आणि देव आपल्याला आपोआप ती बुद्धी देत असतो की माझ्याकडून ह्या लोकांना चांगलं चांगलं मिळायला पाहिजे, असं सुद्धा देव आपल्याला बुद्धी देत असतो आणि आपल्या हातून ते चांगलं कार्य घडत असतात. माझा आजचा व्हिडिओ काढण्याचा उद्देश हा एकच होता की तुम्ही अशा कमेंट्स करू नका. जर तुम्हाला माझ्यासारखीला जर कमेंट्स करायची की तुम्हाला माझ्याकडनं ते पाहिजे डॉट डॉट मी जे शब्द बोलली ते जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कुठलीही एक कमेंट्स करा की ताई व्हिडिओ छान आहे किंवा हे असं कसं केलं, हे कधी केलं, काय केलं, तुम्हाला जी तो शब्द सोडून ते दोन शब्द सोडून तुम्हाला जर कुठलीही कमेंट्स करायची असेल तर तुम्ही करू शकतात. मी म्हणजे माझ्यासारखी जर तत्पर किंवा नवे सबस्क्रायबरांचं इच्छा काय असतात, नवे सबस्क्रायबरांना काय पा नव्या यूट्यूबरला काय पाहिजे असतं, हे जर मला माझ्यासारखी जर अलर्ट असेल ना तर ती खरंच जाऊन तुमच्या चॅनलला पण भेट देईल आणि तुम्हाला तुमच्या मनाची इच्छा पण पूर्ण होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. आणि जर बघा तुम्हाला कुठलेही प्रश्न पडलेले आहेत, कुठलेही तुम्ही मला कमेंट्स केले आहेत आत्तापर्यंत आणि माझ्याकडनं जर खरोखर उत्तर दिलं जात नसेल तर मी थोडंसं लेट रिप्लाय करण्याचा प्रयत्न करते, पण नक्कीच प्रत्येकाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करते, वेळात वेळ काढून रिप्लाय करण्याचा प्रयत्न करते. परंतु जर जर तुम्हाला माझ्याकडनं रिप्लाय आला नसेल तर मी त्याबद्दल तुम्हाला सॉरी म्हणते. कारण की कधी कधी कसं असतं ना, वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन वरती ज्या रिप्लाय आलेले असतात, कमेंट्स आलेले असतात, ते आपण कधी कधी सुटून जातात. तर तुमच्या कमेंट्सला उत्तर जर दिलं गेलं नसेल, तुम्ही परत मला कमेंट्स करा, परत तुमच्या मनातले जे प्रश्न असतील ते प्रश्न विचारा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.